युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
विधानसभा क्षेत्रातील माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. येत्या तेरा तारखेला मावळ लोकसभेची निवडणूक संपन्न होती आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आणि साथ आहे हे सांगण्याकरता खरं तरी आजची संवाद मेळावा आणि सभा संपन्न होतीये. व्यासपीठावरती सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, व्यासपीठाच्या समोर बसलेले सर्व कर्जत खालापूर भागातील वडीलधारी, विशेष करून ज्यांची उपस्थिती मला पाहायला मिळते अशा सर्व माझ्या माय भगिनी, माझे सहकारी बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की होय, महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत खालापूरची जनता खंबीरपणाने उभी आहे. हे आता कुणाला सांगण्याची किंवा कुठल्या भविष्यवाल्या देखील भविष्य बोलण्याची गरज नाही. सुधाभाऊंनी आपल्या मनोगत व्यक्त करताना आपल्या भावना व्यक्त केल्या, मसुरकर साहेबांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या, हनुमंतजी पिंगळे साहेबांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. उमाताईनं देशाचे पंतप्रधान कसे असतील, देशाच्या पंतप्रधानांनी कशा पद्धतीने योजना राबवल्या हे देखील आपल्या भाषणातून व्यक्त करून ज्या आपल्या नागरिकांना सांगितलं पाहिजे ते सांगण्याचं काम केलं. या भागानं आदरणीय तटकरे साहेबांवरती प्रेम केलं आणि तटकरे साहेब मला ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला आवर्जून एक सांगतात की सुनील, पुण्यामधून जसा अजितदादांना सुनील मिळाला तसा मला रायगडमधून सुद्धा मिळाला, हे देखील लक्षात ठेव. आणि सुधा भाऊने ज्या ज्या वेळेला मला बोलवलं त्यातून एक दोन वेळा येण्याचा मी प्रयत्न केला, परंतु येतो म्हणून सांगितलं आणि आलो नाही, ती देखील तुम्ही बोलून दाखवलं. पण आज तुम्ही न बोलवताच आलोय. मी आप्पांना सांगितलं, आप्पा तुम्ही कर्जतचा मेळावा कधी घेणार, मला त्या मेळाव्याला यायचंय, मला सुधा भाऊला देखील सांगायचंय की सुधा भाऊ, जरी तुझ्या एखाद्या दोन कार्यक्रमाला आलो नसतो तरी तू जसा माझ्या सुखादुःखात उभा आहे, माझ्या अडचणीच्या काळात उभा आहे, तसाच हा Sunil Shelke देखील तुझ्या प्रत्येक वेळेला उभा आहे, हेच आवर्जून सांगायला आलो. आपल्या आपल्या भावना व्यक्त करत असताना अनेकांनी सांगितलं की माझ्या सुधा भाऊला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या सुधा भाऊला संधी मिळाली पाहिजे. परंतु आपल्याला माहित आहे की एखादा पिक्चर जर रिलीज करायचा असेल तर त्याच्या अगोदर ट्रेलर दाखवला जातो आणि त्या ट्रेलरमध्ये हिरोनी कसं काम केलंय याची देखील चर्चा अगोदर होत असते. आणि मग आपला हिरो कोण आहे? आपला हिरो सुधाभाऊ आहे. आणि जर सुधाभाऊचं काम चांगलं तुम्हाला दाखवायचं असेल, तुम्हाला ट्रेलर जर दाखवायचा असेल तर तुम्हाला ही लोकसभेची निवडणूक महत्वाची आहे. आणि पिक्चर दाखवताना पुढच्या सहा महिन्यानंतर Sunil Shelke सुद्धा या सुधाभाऊ उभा असणार आहे. आणि माझी विनंती आहे की महायुतीचा धर्म पाळून आदरणीय आप्पांना धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून कर्जत खालापूरमधून सर्वात जास्त मताधिक्य माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वडीलधाऱ्या कार्यकर्त्यांकडे मिळालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घडामोड मागच्या दोन वर्षापासून आपण पाहिली, काय काय सिद्धांत झाले. दोन हजार एकोणीसचा सकाळचा शपथविधी पाहिला, त्यानंतर वीस जून दोन हजार बावीस ची घटना पाहिली, महाविकास आघाडी फूट पडली, सरकार कोसळलं आणि त्यानंतर परत दोन जून दोन हजार तेवीसला महायुतीमध्ये आपण सामील होऊन सत्तेमध्ये आलो. मला या कर्जत खालापूरच्या मायबाप जनतेला सांगायचं की अलीकडच्या काळामध्ये अनेक वाचाळवीर पाहतो, अनेक वाचाळवीर ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले की ज्यांना पुणे जिल्ह्यामध्ये फक्त पवार नावाने ओळखत होते, त्यांना बारामती विधानसभेमध्ये जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळाली, तिथून निवडून आणलं. पुणे जिल्हा सोडून कर्जत जामखेडला गेलं, तिथं उमेदवार पुढे पाहिलं नाही, परंतु अजितदादांनी उभं केलंय, त्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं. आणि कर्जत जामखेडमधून देखील अशा मंडळींना निवडून दिलं की ज्यांना उमेदवारी दिली, ज्यांना निवडून आणलं, ते लोक सुद्धा स्वतःचं कर्तृत्व एका मतदारसंघापुरतं की ज्यांना हजारो कोटी रुपयाचा निधी दिला, ती माणसं सुद्धा आदरणीय दादांवरती आणि तटकरे साहेबांवरती टीका करू लागले. आदरणीय तटकरे साहेबांनी स्वतःचं कर्तृत्व रायगड जिल्ह्यामध्ये दाखवलंय. मागील पाच वर्षामध्ये खासदार म्हणून विकास कामं कशा पद्धतीने केली पाहिजे, जनतेशी नाव जोडून कोविडच्या काळामध्ये देखील तटकरे साहेबांनी कुठला विचार न करता प्रत्येक वाडा खेड्यापाड्यामध्ये जाऊन माझ्या कोविडमधल्या पेशंटला कशी सुविधा मिळेल, त्यांना अन्नधान्य कसं मिळेल, त्यांच्या प्रत्येक सुखादुःखामध्ये कसं उभा राहता येईल हा प्रयत्न केला. महत्वाकांक्षी प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ कसा राहील, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला कसा न्याय मिळेल, ही देखील भूमिका घेऊन तटकरे साहेबांनी प्रामाणिकपणाने काम केलं. आणि त्या तटकरे साहेबांना आज ना शिवसेना उद्धव साहेबांची घेरू शकत, ना काँग्रेस घेरू शकत, ना भारतीय जनता पक्षाचे किंवा इतर विरोधी पक्षाचे कोणी मंडळी मागून पाठिंबा देत आहेत ते घेरू शकत. घेरण्याकरता तटकरे साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशातले सगळे नेते या ठिकाणी बसले की ज्या तटकरे साहेबांनी कधी आपली भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट व्हावे किंवा पक्ष फुटावा अशी भूमिका कधी घेतली नाही, सर्वांना एक संघ ठेवण्याचं काम केलं. त्या तटकरे साहेबांना देखील आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीत घेरण्याकरता आणि पराभूत करण्याकरता ठाण मांडून बसले. मला त्यांना एवढं सांगायचंय, विशेष करून त्या ठाण्याच्या ढोंग्याला देखील मला सांगायचंय की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार कोसळतंय, महाविकास आघाडीची फूट पडलेली पाहिली, त्यावेळेला अजितदादांच्या दालनामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हीच होता आणि तुम्ही देखील विनंती करत होता की आपला काही संबंध नाही, आपण काय सरकार पाडलेलं नाही, आणि ज्यांनी पाळले आपल्याला त्यांचं काय आता घेणं देणं नाही, आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे. मला आवर्जून जितेंद्र आव्हाड साहेबांना विचारायचं, वीस जून दोन हजार बावीस ला दादांच्या दालनामध्ये ज्या वेळेला बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला साथ द्यायची अशा पद्धतीनं एकत्रित निर्णय घेतला, त्यावेळेला त्या बैठकीला तटकरे साहेब नव्हते. ती भूमिका घेण्यामध्ये प्रमुख नेते म्हणून तुम्ही होता आणि तुम्ही आज तटकरे साहेबांवरती आरोप करताय. जर वीस जून दोन हजार बावीस ला तटकरे साहेब बैठकीला असतील तर त्यांनी सांगावं, ते सिद्ध करावं. मी साहेबांचा निष्ठावंत आहे, मी साहेबांना बाप मानतोय. हे जे काय नौटंकी चाललेली आहे ही नौटंकी येत्या तेरा तारखेला आपल्याला मोडून काढायची. चार तारखेच्या विजयामध्ये तटकरे साहेबांना देखील मोठ्या मताधिक्य देऊन आपल्याला विजय करायचंय आणि मावळ लोकसभेच्या माध्यमातून श्रीरंग बारणेंना देखील तेवढ्याच ताकदीने आपल्याला साथ द्यायची. मित्रांनो, बारणे आपल्याला उमेदवारी मिळण्या अगोदर आम्ही देखील आमची भूमिका मांडत होतो, पक्षाची भूमिका मांडत होतो की होय आम्हाला देखील संधी मिळावी, परंतु महाविकास आघाडीचा निर्णय होत असताना राज्यामध्ये ज्या ठिकाणी आपले खासदार नाही, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देखील लढला नाही, अशा ठिकाणी देखील आपल्याला जागा मिळाल्या. आणि ज्या वेळेला राज्यामध्ये युतीचा धर्म पाळून सर्वांनी काम करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला आम्ही देखील सांगितलं की जी भूमिका महायुतीची असेल त्या भूमिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील भूमिका ठाम असेल. आणि निर्णय झाल्यावरती कुणाचाही वाट पाहिली नाही, आम्हाला कुणी फोन करावा, आम्हाला कुणी समजून सांगावं अशा पद्धतीने ना Sunil Shelke भूमिका घेतली ना सुधाभाऊनी घेतली. सुधाभाऊ तुम्हाला देखील काही त्रास होतो आम्हाला माहीत आहे, आपल्या कार्यकर्त्यांना त्रास होतो हे देखील आम्हाला जाणीव आहे, परंतु हा त्रास जर आपल्याला सहन करून उद्याच्या काळामध्ये आपल्याला श्रीरंग बारणेला ताकद द्यावी लागेल आणि ही ताकद आपली ठामपणाने उभी आहे हे दाखवायला मतातून दाखवावं लागेल, एवढी देखील माझी तुम्हाला विनंती आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी मी या भागामध्ये येऊन सुधाभाऊला जाहीरपणाने सांगितलं की दोन हजार चोवीस ला Sunil Shelke विधानसभेमध्ये असताना सुधाभाऊ तुम्ही देखील असताना मी सांगितलं आणि आजही सांगतो, महायुतीचा धर्म पाळून आपल्याला लढायचंय. धनुष्यबाण हे आपलं चिन्ह आहे, श्रीरंग बारणे आपले उमेदवार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं सुद्धा भाऊ तुम्ही देखील तेवढेच महत्वाचे आहात, तटकरे साहेब देखील महत्वाचे आहेत, दादा महत्वाचे आहेत की ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, ज्यांनी युतीचा धर्म पाळून आम्ही श्रीराप्पा पारनेला निवडून आणू हा शब्द दिलाय, त्या शब्दाशी आपल्याला इमान ठेवायचंय. मागच्या पंचवार्षिकला जी आघाडी होती पार्थदादाला, त्यावेळेला मी सुद्धा पार्थदादाच्या विरोधात काम करत होतो, मावळमध्ये आघाडी मिळाली. परंतु सुनील शेळकेनं पार्थदादाच्या विरोधात काम केलेला कार्यकर्ता आहे हे दादांनी पाहिलं नाही. मी पक्षामध्ये प्रवेश करायच्या अगोदर मला उमेदवारी जाहीर केली, मला निवडून आणलं आणि नुसतं निवडून आणलं नाही तर अवघ्या चार वर्षामध्ये पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी मावळच्या जनतेला दिला. तुमच्या समस्या मला माहित आहे, स्थानिक एम I D सीच्या अडचणी, स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे, याकरता देखील आपण या ठिकाणचे असलेले गड किल्ले असेल त्याचं संवर्धन झालं पाहिजे, पर्यटनाला आकर्षित करण्याकरता वेगवेगळे प्रकल्प आले पाहिजे. या तुमच्या भावना किंवा माझ्या आदिवासी भागातल्या रोज माय भगिनींना वडीलधाऱ्यांना देखील शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजेत. ही सगळी जर कामं करायची असेल तर आपल्याला आपल्या विचाराचा खासदार देखील केंद्रामध्ये असला पाहिजे आणि तो असताना आपल्या भागातून अधिक मताधिक्य देण्याची जबाबदारी माझ्या सर्व राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांची आहे. आणि मला विश्वास आहे की आजची ही सगळी संख्या पाहत असताना हे कुणी पैसे देऊन आलेले नाहीये, कुठलं आमिष देऊन आलेले नाहीये. ही दर्दी ही सुद्धा भाऊची गर्दी आहे, हे सुद्धा भावावरती प्रेम करणारे आहे, हे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षावरती तटकरे साहेबांवरती प्रेम करणारी माणसं आहे. आणि माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर सुद्धा भाऊला आपल्याला योग्य ठिकाणी योग्य स्थान द्यायचं असेल, जेवढं प्रेम मावळची जनता माझ्यावरती करते तेवढीच कर्जतची आणि खालापूरची जनता देखील माझ्यावर प्रेम करते. मला विश्वासानं सांगायचं की तुम्ही या मतदारसंघातून या लोकसभेला शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्यांच्या पुढे जाऊन दोन पाऊल पुढे या. मगाशी हनुमान भाऊंनी उल्लेख केला की आम्ही आमचं स्वतंत्र यंत्रणा लावू, आम्ही स्वतंत्रपणानं प्रचार करू. तुम्हाला तो सर्वस्वी अधिकार आज या ठिकाणी देतो. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं जे करायचंय तशा पद्धतीनं काम करा. तुम्हाला जी यंत्रणा उभी करायची ती यंत्रणा उभी करा, परंतु मला कर्जत आणि खालापूरमधून राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाने सर्वात जास्त आघाडी देण्याचं काम केलं हे देखील येत्या चार तारखेला मतातून दाखवून द्या.
सुधाभाऊ, तुमच्यावरती ती जनता भरभरून प्रेम करते, महायुती टिकणार आहे, परंतु विधिमंडळामध्ये तुम्ही सुद्धा आमच्या सोबत असणार आहे, हा देखील तुम्हाला शब्द देतो. मग कशा पद्धतीने आणायचं, कशा पद्धतीने विधिमंडळामध्ये आमदार म्हणून सुद्धा भाऊला पाहायचं, ती जबाबदारी आमची सुद्धा, तुम्ही काळजी करू नका. परंतु आज या ठिकाणी माझा आदिवासी बांधव जेवढा मोठ्या प्रमाणात उभा आहे, ज्या ठिकाणी माझ्या माय भगिनी उभ्या आहेत, ज्या ठिकाणी सर्व समाजातले बांधव दिसत आहेत, तेवढ्याच ताकदीने माझा मुस्लिम बांधव देखील या ठिकाणी आलाय. मला त्याचा अभिमान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. जातीपातीच्या भिंती मोडून सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे आणि या पक्षाची ताकद येत्या तेरा तारखेला आपण मतातून दाखवावी एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, सुनील जसा आहे तसा सुधाभाऊ देखील पक्षामध्ये महत्वाचा हिरा आहे आणि सुधाभाऊ तुला न्याय देण्याचं काम पुढील काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढाच विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महायुती.